मुस्लिम तरुणाने नाव बदलून प्रेमाच्या जाळ्यात ओढत नोकरीच्या बहाण्याने दिल्लीतील हिंदू तरुणीला नाशिकला आणून अत्याचार केला. राजू नाव सांगून मोहम्मद उजैर आलम याने तरुणीला दोन हजार तेवीस मध्ये नाशिकला आणले. तसेच मी अनाथ असून माझे कोणी नाही, मी कोणत्या धर्माचा आहे हेही माहीत नसल्याचे सांगून त्याने तरुणीला लग्नाचे आमिष दाखवत तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. यातून दोन हजार सोळा मध्ये ती गर्भवती झाल्यानंतर तिला तो मुस्लिम असल्याचे व त्याला भाऊ आई असल्याचे समजले असून दरम्यानच्या काळात तिने एका मुलीलाही जन्म दिला. युवकाच्या धर्माची ओळख पटल्यानंतर त्याने युवतीला हिंदू धर्माप्रमाणे घरात पूजा करण्यास विरोध केला. तसेच बाहेर जाताना बुरखा घालण्यास सांगून युवतीला मारझोड करून घरातून काढून देण्याची धमकी द्यायचा. धर्मांतर कर नाहीतर तुझ्यासह मुलांना जीवे मारेल असे धमकावत पतीने पत्नीचा छळ केला. तसेच आई-वडिलांची प्रॉपर्टी नावावर करण्याचा तगादा लावून कुटुंबियांना ठार मारण्याची धमकी दिल्याची तक्रार विवाहितेने दिली आहे. त्यानंतरही विवाहितेने धर्मांतरास नकार दिला. त्याचा राग आल्याने पतीने विवाहितेस दुसऱ्या वेळी गरोदर असताना मारहाण करून जमिनीवर पाडले व गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच देवदेवतांचा अपमान करून घरातील फोटो बाहेर फेकले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुस्लिम धर्माचे आहेत आणि दोघांनी त्याच्यात विवाह केला किंवा लिव्ह इन मध्ये राहत होते अशी ती फॅक्ट आहे. आणि दोन्ही प्रकरणामध्ये आता जे अंबडचं प्रकरण आहे ते सन दोन हजार एकोणावीस पासून ते बरोबर राहत होते आणि सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यात तर ते दहा वर्षापासून बरोबर राहत होते.
सर, यामध्ये असं म्हटलं.
काही तक्रार सांगितली त्या अनुषंगाने आपला तपास चालू आहे. त्यातली प्रत्येक जी फॅक्ट आहे ती तपासली जाईल आणि त्याच्यानुसार तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये तसा जो काही अहवाल आहे किंवा दोषारोपपत्र आहे जे असेल ते दाखल केलं जाईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा आंदोलन सुरू करण्यात आलं असून पाच जून पासून ते बारा जून पर्यंतच्या पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करण्यात येऊन सरकारने निवडणुकीआधी जनतेला दिलेल्या आश्वासनाचं काय झालं याबाबत या आंदोलनाच्या माध्यमातून जाब विचारला जाणार असून जालन्यातील सर्व तहसीलदारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी, एका रुपयात पीक विमा योजना, लाडकी बहीण योजनेतील वाढीव अनुदानाचं काय झालं याबाबत जाब विचारण्यात आला. जालन्यातील तहसीलदारांना देखील यावेळी निवेदन देण्यात येऊन शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत आश्वासनं न पाळणाऱ्या राज्य सरकारचा निषेध नोंदवलाय.
तेरा वादा या आमच्या शिवसेनेच्या घोषवाक्यानुसार आम्ही क्या हुआ तेरा वादा याद्वारे आम्ही महाराष्ट्र शासनाला या गोष्टीची विचारत आहोत की बाबा, महाराष्ट्र शासनानं निवडणुकीच्या अगोदर काही घोषणा केल्या होत्या, शेतकऱ्याच्या संदर्भात होत्या, घराच्या संदर्भात होत्या, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात होत्या, शेतीच्या खताविषयीच्या धोरणात होत्या, बिया बियाणे याच्या धोरणात होत्या, परंतु एकही घोषणा महाराष्ट्र शासनाने पूर्ण केलेली नाही. आम्ही शिवसेना जा जालना जिल्हा माननीय भास्कररावजी आंबेकर, माननीय मुरली शेजूळ, बाबुरावजी पवार या सर्व सन्माननीय नेत्यांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाला या गोष्टी विचारत आहोत की आपण ज्या घोषणा केल्या होत्या, आम्हाला ज्या घोषणा सांग महाराष्ट्र शासनाला निवडणुकीच्या अगोदर ज्या घोषणा केल्या होत्या की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ, ही नुसती घोषणा हवेतच विरली. कर्जमुक्ती तर सोडाच, परंतु साधी सन्मान योजना शेतकऱ्याची जी पंधरा हजार रुपये देऊ म्हणून त्यांनी घोषित केले होते ते सुद्धा पंधरा हजार रुपये या सरकारनं, या शासनानं आम्हाला दिलेले नाहीत. दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणींना त्यांनी एकवीसशे रुपये देऊ ही घोषणा केली होती निवडणुकीच्या अगोदर, परंतु फक्त पंधराशे रुपयावर बोलून करून ही घोषणा सुद्धा त्यांनी फोल ठरवली. तसेच दुसरी घोषणा महाराष्ट्र शासनानं जी केली होती ती या संदर्भामध्ये की बाबा आम्ही पंचेचाळीस गा हजार गावामध्ये, महाराष्ट्रात जी पंचेचाळीस हजार गाव आहेत या पंचेचाळीस गावा हजार गावामध्ये आम्ही पांदन रस्ते बांधू, परंतु त्यांनी एकही रस्ता पूर्ण केलेला नाही. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील S G C S T S G S T म्हणजे हा जो कर शासनानं जो लावला होता हा कर आम्ही परत करू अशी घोषणा शासनाने केली होती. आणि एक रुपयात पीक विमा हा सुद्धा आम्ही देऊ, परंतु एक रुपयात पीक विमा देण्याचे तर सोडाच, परंतु त्यांनी तो सुद्धा विमा यावेळेस कॅन्सल करून टाकला आणि सगळी या लोकांची घरं भरली. हे जे पीक विम्याचे जे अधिकारी आहेत या पीक विम्याच्या कंपन्यांचे सगळे घरं भरण्याचे काम त्यांनी केलं. वृद्धांना पेन्शन देऊ म्हणून एकवीसशे रुपये त्यांनी घोषणा केली होती, तेही पेन्शन त्यांनी दिले नाही. अन्नदाता बनेल ऊर्जादाता म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही चोवीस तास वीज देऊ ही घोषणा सुद्धा महाराष्ट्र शासनाने केलेली होती, परंतु चोवीस तास वीज तर सोडाच, आठ तास वीज तर सोडाच, परंतु कंप्लीट लोड शेडिंग मध्ये सध्या शेतकरी जगत आहे आणि या या माध्यमातून शासन शेतकऱ्यांना सुद्धा फसवत आहे आणि सर्व कामगार मजूर सगळ्यांना सुद्धा या ठिकाणी फसवले जात आहे. शेतमालाला हमी भाव देऊ, बिया बियाणे बिया बियाण्याचे भाव कमी करू, खताच्या किमती नियंत्रित ठेवू, खताच्या किमती सुद्धा वाढल्यात, बियाण्याचे भाव वाढलेत आणि हमी भाव जो त्यांनी केला होता, हमी भावाची घोषणा की आम्ही सहा हजार रुपये हमी भाव देऊ, परंतु प्रत्यक्षात पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये भाव देऊन जी हमी भावाची घोषणा त्यांनी केली होती त्याही घोषणेला त्यांनी विराम दिला आणि उलट हमी भाव त्यांनी कमी केला. मराठवाडा वॉटर ग्रीड या माध्यमातून आम्ही मराठवाडा वॉटर ग्रीडसाठी केंद्राची मान्यता घेऊ ही सुद्धा घोषणा या सरकारनं केली होती. अशा घोषणा न करता केवळ नुसत्या अफवा सांगणे आणि लोकांना फसवणे आणि लोकांना फसवून शेतकऱ्यांची मदत घेणे, शेतकऱ्यांचं मतदान घेणे, सरकारवर येणे आणि सर्वांना फसवणे, यामुळे या सरकारचा ही जालना जिल्हा शिवसेना, महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निषेध करत आहोत.
काय नाव आपलं?
मी हरिहर खुशालराव शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख, जालना.
संपूर्ण महाराष्ट्रातील संशयास्पद जन्ममृत्यू नोंदणीबाबत भाजपा नेते किरीट सोमय्या हे महाराष्ट्रातील विविध पालिका कार्यालय, तहसीलदार कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी भेटी देऊन कागदपत्रांची पडताळणी करीत असून मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या भिवंडी तालुक्यातील बोरिवली व पडघा ग्रामपंचायत कार्यालयास भेट देऊन तेथील जन्ममृत्यू नोंदणी कागदपत्रांची पडताळणी केली आहे. त्यासोबतच वाडा तालुक्यातील कुडूस, वडवली व भिवंडी तालुक्यातील अंबाडी या गावांना सुद्धा भेटी दिल्या आहेत. बोरिवली येथील एटीएमच्या कारवाईनंतर या भेटीचा दौरा असल्याने पोलिसांनी यावेळेस चोख असा बंदोबस्त ठेवला आहे.
गेले चार महिने महाराष्ट्रात तर खूप मोठा घोटाळा झाला आहे. दोन हजार चोवीस या वर्षात दोन लाख चोवीस हजार लोकांनी अपात्र खोटे कागदपत्र, जन्म प्रमाण, जन्म नोंदीसाठी अर्ज केले. देवेंद्र फडणवीस सरकारने त्या सगळ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
मोबाईल एकदम वरती नको करू, मी कट टू कट आहे.
दीड लाख रद्द करण्यात आले आहे. या परिसरातील पडघा आसपास परिसरातील एक अर्धा डझन गावं आहे, याच्या संबंधात मला माहिती मिळाली आहे. मी आज प्रत्यक्ष फिरत आहे.
थोडस मागे ना दादा.
काय यात संशयास्पद मधून भयानक म्हणजे मालेगाव येथे असं झालं. आता प्रकाराने एक हजार चव्वेचाळीस लोकांनी जन्म प्रमाणपत्र नेलं, सगळे बोगस, त्यातनं दोनशे सतरा गायब आहे. तर या घोटाळ्याचा राज्याची, देशाची जी आंतरिक सुरक्षा त्या दृष्टीने पुन्हा एकदा तपास सुरू आहे.
हम्म. थोडा दाबा, थोडा पीछे आहे ना.
जन्म प्रमाणपत्र नेलं, लगेच दुसऱ्या दिवशी पासपोर्टसाठी अर्ज, चौथ्या दिवशी पासपोर्ट मिळाल्यानंतर लगेच फॉरेनला रवाना, अशा घटनाही काही ठिकाणी सापडल्या आहेत. आज दौरा माझा सुरू आहे. काही जे अशी गावं आहेत तिथे प्रत्यक्ष जाऊन मी चौकशी करीत आहे.
हा पडघा.
देशाच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने जर चौकशी चालू असते, सिक्युरिटीचा पहिला नियम आहे की जास्त काही बोलू नये.
सर, हिंदी में.
राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना तसेच वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा देण्याबाबत निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झालेली नसून अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समितीच्या वतीने पालकमंत्र्यांच्या घरी कोल्हापूर ते गारगोटी पायी दिंडी काढत हे आंदोलन करण्यात आलं आहे.
कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले असून कोल्हापुरातील दसरा चौक येथून सुरू झालेली ही पायी दिंडी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या घरी गारगोटी येथे जाणार आहे. पुढे अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या घरी पायी दिंडी काढणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि त्या आदेशाची अंमलबजावणी होत असताना त्या ठिकाणी निधीची तरतूद झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं एक जून दोन हजार चोवीस पासून यांना वीस टक्के हा टप्पा वाढ झालेला आहे आणि हा मंत्रिमंडळात झालेला निर्णय आहे. परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी जर बघितलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झाली नाही, अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाली नाही, परंतु आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही परिस्थितीत ही तरतूद झाली पाहिजे आणि या आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी या नवीन टप्पावाढीचा पगार जमा झाला पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थानं शासनाला जाग आणण्यासाठी हा पदयात्रा या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. हे आंदोलन जे आहे म्हणजे हे चालूच आहे आंदोलन, त्याच्यामधला हा दुसरा टप्पा आहे आणि ह्याच्या पुढचाही टप्पा हा मोठा असणार आहे हे या ठिकाणी जगदाळे सरनी सांगितलेलंच आहे. त्या ठिकाणी काल सुद्धा शिक्षण मंत्र्यांच्या समवेत बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी फक्त उत्तर असं दिलं की आम्ही वित्त विभागाला फाईल जमा करतोय, फाईल जमा करून त्या ठिकाणी वित्त खातं मंजूर करत नाही. त्या ठिकाणी मंत्र्यांनी त्या शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं पाठपुरावा करून तो निधी तर-, निधीची तरतूद करून घ्यायला लागते, ती त्यांनी करावी, यासाठीच खऱ्या अर्थानं हे आंदोलन होतं.
या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण हे मुद्दे उचलून धरणार आहात का काय नेमकं?
या पावसाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी नक्की आपण या टप्पावाढीचा जो प्रश्न आहे हाच खऱ्या अर्थानं उचलून धरणार आहोत.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पनवेल महानगरपालिकेत प्लास्टिक निर्मूलन याविषयी विशेष कार्यक्रम पार पडला असून यात प्लास्टिक निर्मूलनाबद्दल जनजागृती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला नवी मुंबई पालिका आयुक्त कैलास शिंदे उपस्थित होते, तसेच इतर मान्यवर आणि नागरिकही उपस्थित होते. यावेळी कैलास शिंदे यांनी सांगितले की आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालव आम्ही मिळून नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत पाच हजार पेक्षा जास्त वृक्ष लागवड केली आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत प्लास्टिक रिसायकलिंगसाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या आहेत हे देखील त्यांनी त्यावेळी सांगितले.
यांचे प्रतिनिधींच्या बरोबर घेऊन आपण सुद्धा या चौदा ठिकाणी आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वृक्ष लागवड करतोय. वर्षभरामध्ये आपण जर आपलं ह्या वर्षाचं टार्गेट जर ठेवलं तर जो एक लाख पंचवीस हजार वृक्ष आपण याच्यामध्ये लावणार आहोत. हे वृक्ष लावताना सुद्धा आपण एक खबरदारी घेतलेली आहे की ही देशी जातीची वृक्ष मोठ्या प्रमाणात लावली जावे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, लिंब, सीताफळ, नंतर तुमचे हे जे आहेत इतर सुरंगी आणि इतर जी फळझाडं आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण, कारण आपल्याला फळांची सुद्धा आवश्यकता आहे आणि जांभूळ आहे, करंज आहेत, ही सुद्धा शिसव आहेत, ही झाडं आपल्याला फार महत्त्वाची आहेत, ती सुद्धा आपण यावर्षी लावतो. त्याच्यानंतर आपण प्लास्टिक मुक्तीसाठी जर आपण आज प्रोजेक्ट मुंबईच्या बरोबर आपलं कोलॅबरेशन आपण एक त्यांच्याबरोबर करारनामा केला आणि अनेक दोनशे ठिकाणाहून आपण हे प्लास्टिक जिथं मोठ्या प्रमाणात तयार होतं ते जमा करणार आहोत. त्याच्यापासून रिसायकलेबल आज आत्ताच आपण जे उद्घाटन केलं तर आपण त्याच्यामध्ये बघितलं की बेंचेस तयार होतात, पेन्स तयार होतात, प्लास्टिक आपल्या चॉकलेटच्या रॅपरपासून पेन्स आपण तयार केले, ही सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट मुंबई आणि प्लास्टिक हे जर पूर्ण निर उच्चाटन होणे हा एक मोठा आपण कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतो. शाळा, हॉस्पिटल, मार्केट्स यामध्ये जे प्लास्टिकच्या प्लेट्स आहेत, चमचे आहेत, ग्लास आहेत, याचासुद्धा आपण पूर्णपणे वापर थांबवून तिथे शुद्ध पिण्याच्या पाण्याच्यासाठी आपण आज वॉटर कूलर इथं आपण केलेत. गार्डनमध्ये सुद्धा वॉटर कूलर आपण यावेळेस लावलेत. त्याचा उद्देश एवढाच आहे की नागरिकांनी प्लास्टिकची बॉटल घेऊन गार्डनमध्ये येऊ नये, हॉस्पिटलमध्ये गार्डनची प्लास्टिकची बॉटल घेऊन यायची गरज नाही, शाळेमध्ये सुद्धा प्लास्टिकची बॉटल घेऊन पाण्यासाठी घेऊन यायची गरज नाही, कारण तिथे आपण शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण एक प्रभात ट्रस्ट आहे, त्यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशन करतोय. आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ एक हजार एक मोदकचा आज हे याच्यामध्ये हे मोदक नाही आहेत, हे सीडबॉल्स आहेत.
धुळे शहरातील गजबजलेला परिसर म्हणून जुन्या धुळ्याची ओळख आहे आणि अशातच या गजबजलेल्या परिसरामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनची एक पोलीस चौकी उभारण्यात आली असून या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच कैलास देवरे यांचे घर असून दुपारच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचे घर फोडून लाखो रुपयांचे सोने चांदी आणि रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर चोरटा हा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसा जर घरफोडी होत असेल तर पोलीस प्रशासन करते तरी काय, असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला आहे. तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या चोरट्याला जेरबंद करून आमचे दागिने आणि पैसे आम्हाला परत करावे अशी मागणी आता होत आहे.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग- घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर अ, लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व अ, क हे कपाटाच्या तर सर्व वस्तू विस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या ज- जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपयोग काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा. आमची.
गेल्या काही दिवसांपासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सातत्याने टीका करत असून त्यांच्या टीकेला उत्तर देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमरावती जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे यांनी महाराष्ट्रातील जनता या टीकेचा हिशोब करणार असल्याचा सूचक इशारा दिलाय. तसेच हाकेच्या या भूमिकेमागे कोण आहे ते संपूर्ण धनगर समाजाला चौंडीच्या कार्यक्रमातच समजल्याचेही त्यांनी सांगितले.
जे गेल्या चार दिवसापासून लक्ष्मण हाकेंनी जे काही सत्र सुरू केलेलं आहे हे फक्त त्यांची उंची नसताना ते फक्त प्रसिद्धी मिळवण्याचा कार्यक्रम चालू आहे. खरं तर लक्ष्मणराव, तुम्ही ज्या पद्धतीनं बोलताय, तुमच्या बोलण्यामागं कोणाची स्क्रिप्ट आहे हे होऊन गेलेल्या अहिल्यादेवींच्या जयंतीच्या चौंडीच्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठातून संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाने बघितलेलं आहे, महाराष्ट्राने बघितलेलं आहे. तुम्ही हे स्वतःची उंची वाढवण्यासाठी जर अजितदादासारख्या सकाळी सहा वाजतापासून तसं रात्री बारा वाजेपर्यंत काम करणाऱ्या नेत्यावर जर तुम्ही चिखलफेक आणि प्रतिमा मलिन करण्याचं काम करत असाल तर कदापि महाराष्ट्रात अजितदादांबद्दल कोणत्याही पक्षाचा सामाजिक कार्यकर्ता असेल, कोणी पदाधिकारी असेल, तो सहन करणार नाही. अजितदादांनी धनगर समाजासाठी काय केलं हे जर तुम्हाला अभ्यासाचं असेल तर शेळीमेंढी विकास महामंडळाला एकशे एकोणतीस पॉईंट पं पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहे. ओबीसीच्या अंतर्गत एक हजार कोटी दिलेले आहे. त्याचा फायदा धनगर समाजाला ग्रामीण भागापर्यंत कसा पोहोचलेला आहे याचा पहिले अभ्यास करा, नंतर आपण स्वतःची उंची वाढवण्यासाठी अजितदादांचं नाव मलिन करण्याचा प्रयत्न करा. परंतु असं वैयक्तिकरित्या तुम्ही जर करत असाल तर कदापि सहन केल्या जाणार नाही. याचा हिशोब संपूर्ण महाराष्ट्रातील जनता दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आज ठणकावून तुम्हाला सांगतो.
प्रत्येक आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती असणं गरजेचं असताना बहुतांश केंद्रामध्ये स्थायी डॉक्टरच नाहीत. जेथे आहेत तेथे कंत्राटी पद्धतीने सेवा देत आहेत. तसेच एकूण एक हजार दोनशे चार मंजूर पदांपैकी फक्त आठशे पंच्याण्णव पदे भरलेली असून उर्वरित पदे रिक्त असल्याने सध्या कार्यरत डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर ताण वाढला आहे. राज्य शासनाकडून भरती प्रक्रिया रखडली असून लवकरच नवीन जाहिराती निघाली तर ही पदे भरली जातील असे जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी सांगितले. दोन हजार एकोणीस पासून भरती रखडल्यामुळे रिक्त पदांची संख्या वाढली आहे. त्यात दरवर्षी सेवानिवृत्त होणारे अधिकारी व कर्मचारी यामुळे संख्येत आणखी भर पडते आहे. या सगळ्यांचा थेट फटका ग्रामीण रुग्णांना बसतो आहे. वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसल्याने रुग्णांना खाजगी रुग्णालयाचा किंवा जिल्हा रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतोय. राज्य शासनाने लवकरात लवकर भरती प्रक्रिया राबवून रिक्त पदे भरावीत अशी मागणी ग्रामीण भागातील नागरिक व रुग्णांकडून केली जात आहे.
आपल्याकडे एकूण बाराशे चार मंजूर पदं आहेत. त्या बाराशे चारपैकी आठशे पंचावन्न पदं आपल्याकडे आता भरलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याकडे दोनशे त्र्याऐंशी पदं रिक्त आहेत. त्याच्यामध्ये काही पदं आता कंत्राटी स्वरूपाचे झाले आहेत, जसं ड्रायव्हर्स आहेत आणि त्याचनंतर त्यानंतर सफाई कामगार आहेत. काही पदं आता ती कंत्राटी स्वरूपाचे झाले आहेत. हे जर वगळले तर आपल्याकडे आता दोनशे त्र्याऐंशी पदं आपल्याकडे रिक्त आहेत. त्यामध्ये आपल्याकडे आता मागच्या वर्षापासून सरळ सेवेनी ए एन एम ऐंशी ए एन एम आपण भरलेले आहेत. त्यानंतर आपण जवळपास शेहेचाळीस पदं पन्नास टक्केमध्ये आपण एम पी डब्ल्यू भरलेले आहेत आणि इतरही काही एम पी डब्ल्यूचे पदं आपण भरलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून आपल्याला एकशे एक्क्याऐंशी अजूनही ए एन एम पदं वॅकंट आहेत आणि अठ्ठेचाळीस हे आरोग्यसेवक आहेत. परंतु हे राज्य शासनाकडून नवीन जेव्हा आता नवीन जर जाहिरात झाली तर ती भरल्या जाईल. बाकी इतर जे पदं आहेत डॉक्टरांचे त्यामध्ये एकोणसत्तर पद एकूण जे पदं आहेत ते एकोणसत्तर पदं आपले नियमित आहेत. बाकी जे कंत्र छप्पन पदं हे कंत्राटी डॉक्टर्स आहेत. त्याच्यामुळे शासन स्तरावरून जे त्यांच्याकडे जी नियमित पदभरती होत असते डॉक्टरांची, तर त्यामध्ये आपल्याला मागच्या वर्षी बारा पंधरा डॉक्टर्स आपल्याला नियमित पदं नियमित डॉक्टर्स उपलब्ध झाले आहेत. परंतु शासन स्तरावर आणि त्या लेवलवर त्यांच्या होत असल्यामुळे मेडिकल ऑफिसर हे रेग्युलर शासनामार्फतच भरले जातात. बाकी जे पदं आहेत निय कंत्राटी ते आपण माननीय जिल्हाधिकारी किंवा माननीय सी ओ सर यांच्या अध्यक्षतेखाली आपण कंत्राटी डॉक्टर्स भरतो. नाही, आपण हे सगळं शासन स्तरावर असल्यामुळे शासन स्तरावरून जसं जशी आपल्याला जाहिरात येईल किंवा आपण वॅकन्सी पाठवतो त्यांना शासन स्तरावर जसं जसं पदाची जाहिरात निघेल किंवा सरळ सेवा भरल्या जातील त्यानंतरच हे पदं भरल्या जातील. तोपर्यंत आपल्या स्तरावरून काही आपण हे पदं भरत नाही. आरोग्य व्यवस्था नक्कीच याच्यावर परिणाम होतो, कारण शेवटी नियमित पदं आहेत आणि नियमित पदं असल्यामुळे काही काही जागी आपल्याला कंत्राटी पदं भरावे लागतात आणि आता कंत्राटी पण पदं भरण्याची आपल्याला काही जागी परमिशन नाही आहे. त्याच्यामुळे डे प्रतिनियुक्ती वगैरे देऊन आपल्याला आपली आरोग्य व्यवस्था आपल्याला मार्गी लावावी लागते. परंतु जे आहे त्या मॅनपॉवरमध्ये आपण काम चालू आहे आपलं, त्याचं आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी येथे आठवडी बाजार भरत असतो. या बाजारामध्ये ईद निमित्त बकरीची मोठी खरेदी होते. याच निमित्ताने बकरी पाळणाऱ्याने आपल्या बकऱ्या बाजारामध्ये विक्रीसाठी आणल्या असून वेगवेगळ्या प्रकारच्या बकऱ्या येथे विक्रीस आलेल्या आहेत. या ठिकाणी दोन फुटापासून ते चार फुटांपर्यंतचे बोकड उपलब्ध असून एका बकरीची किंमत वीस ते पंचवीस हजार, बोकडाची किंमत पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत लावली जात असून या सणाला मोठे महत्त्व असल्यामुळे बकऱ्यांची मोठी उलाढाल बाजारात होते. बकऱ्यांचे यावर्षी दरही वाढलेले आहेत, त्यामुळे ग्राहकांची गर्दी पाहायला मिळत असल्याची माहिती बाजार समितीने दिली आहे.
तो बताएंगे ये जो है ना बिंटली जात की बकरी है और ये दिखने में बहुत खूबसूरत रहती है. इसके लिए जो शौकीन लोग रहते हैं ना इसको, तो वो लेते हैं इसको शौकीन लोग पालने के लिए.
कारळा जातीचे तिळाचे पारंपरिक पीक जे नामशेष होत चालले आहेत, त्या पिकावर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात संशोधन करून कारळा पिकामध्ये एक नवीन जात विकसित केली, ज्याचं नाव कोकण कारळा असे आहे. या पिकाचे वैशिष्ट्य म्हणजे हे पीक पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात तयार होते.
तसेच पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसात फुलोरा निर्माण होतो. या पिकाची पेरणी जुलैच्या शेवटच्या आठवड्यात डोंगर उतारावर दोन ओळींमध्ये तीस सेंटीमीटर अंतर ठेवून केली जाते. तसेच या पिकामध्ये चाळीस ते एक्केचाळीस टक्के तेलाचे प्रमाण आहे. या हंगामात याचे पन्नास किलो बियाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहे, अशी माहिती कृषी संशोधन केंद्र शिरगाव रत्नागिरीचे प्रभारी अधिकारी डॉक्टर विजय दळवी यांनी दिली आहे.
विद्यापीठाने विकसित केलेलं नेमकी कोणती जात आहे, किती दिवसाची आहे आणि किती उत्पादन याचं होऊ शकतं, काय एकंदरीत सांगाल शेतकऱ्यांना?
अ, मला सांगायला जरा आनंदच होतोय की आता जे एकोणतीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठांची संयुक्त समिती झाली अ, परभणी येथे, परभणी कृषी विद्यापीठामध्ये. तर त्या ठिकाणी संयुक्त समितीमध्ये आपली काळा हे जे पीक आहे, कोकणातलं पारंपरिक पीक आहे, पूर्वी पूर्वी खूप याच्यावर संशोधन होणं बाकी होतं आणि ती जात जवळजवळ नामशेष होत चाललेलं पीक, तर ते डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने त्याच्यामध्ये संशोधन करून काळा पिकामध्ये एक नवीन जात यंदा विकसित केली. तिचं नाव आहे कोकण काळा. कोकण काळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही साधारणपणे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात तयार होते. मग जर तुम्ही त्याचं पेरणी केली तर पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी फुलोरा सुरू होऊन ती नव्वद त्या दिवशी कापायला तयार होते. याची साधारण पेरणी साधारणपणे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात करावी, म्हणजे पाऊस जरा कमी झाला जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जर याची पेरणी केली, डोंगर उतारावर केली, जिथे वरकस जमीन आहे, पाण्याचा निचरा होतो अशा ठिकाणी चांगली उभी आडवी नांगरट करून दोन ओळीमध्ये तीस सेंटीमीटर अंतर ठेवून ती पेरणी करायची. हे बियाणं लहान बारीक असल्यामुळे, छोटं असल्यामुळे तुम्हाला पेरताना त्रास होण्याची शक्यता असते, म्हणजे एकाच ठिकाणी पेरलं जाईल म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं वाळू मिक्स करायची दुप्पट प्रमाणात आणि वाळू मिश्रित हे बियाणं करून ते विरळ पेरणी करावी एका लाईनमध्ये. आणि साधारणपणे ह्याला जर आपल्याला एका गुंठ्याला तीस ते चा पस्तीस ग्रॅम साधारणपणे बियाणे लागते. आणि ह्याचं उत्पन्न जे आहे ते साधारणपणे सव्वा चारशे ते साडेचारशे किलो प्रति हेक्टर एवढं लागतं. आणि ह्याच्यात तेलाचं प्रमाण आहे ते चाळीस ते एक्केचाळीस टक्के तेलाचं प्रमाण आहे. सर्वांना माहिती आहे काळा जे आहे त्याला तेलाला खूप मागणी आहे आणि ते औषधी गुणधर्म आहे, तर त्याला हे चांगलं उपयोग करता येईल.